Hello, good morning सगळ्यांना. आज आपण अतिशय सुंदर असा प्राणायाम शिकणार आहोत, bhramhari pranayam. तर हा प्राणायाम करताना आपल्याला मधमाशीसारखं गुंजन करावं लागतो, म्हणून ह्या प्राणायामाला हमिंग बी ब्रीदिंग टेक्निक असे म्हणतात. तर हा गुंजन आपल्या ब्रेनला आणि नर्वस सिस्टमला शांतता देतो, त्यामुळे तणाव दूर होतो आणि एकाग्रता वाढते. तर आता आपण स्टार्ट करूया bhramhari pranayam. तर हा प्राणायाम करताना आपल्याला शांत ठिकाणी बसायचं आहे. त्यानंतर आपल्या हातांची पोझिशन आपल्या चेहऱ्यावर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायची आहे. तर हा प्राणायाम करताना तुम्ही कुठल्याही कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसू शकता. त्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या अंगठ्यानी आपल्या कानाचा हा जो बाहेरील पार्ट आहे छोटासा, हा तर याला बंद करायचा आहे, एकदम हलक्या हाताने बंद करायचा आहे. त्यानंतर आपली सर्वात छोटी अंगठी जी आहे ही आपल्या लिप्सच्या काठावर ठेवायची आहे. त्यानंतर आपली रिंग फिंगर जी आहे ती नाकाच्या काठावर ठेवायची आहे. आपला मधला फिंगर जो आहे तो डोळ्यांच्या खाली ठेवायचा आहे आणि आपलं हे जे पहिलं बोट आहे तर हे आपल्या टेम्पलवर म्हणजेच आपलं कपाळ आणि कानाच्या मध्ये ठेवायचं आहे आणि पूर्ण बोटांची पोझिशन मेंटेन करायची आहे. कान बंद करताना आपल्याला कानाच्या आतमध्ये बोट घालायची नाहीत, तर हा बाहेरील हा जो छोटासा पार्ट दिसते तर याला एकदम हलक्याने बंद करायचा आहे. त्यानंतर आपले हात असे सरळ ठेवायचे आहेत. त्यानंतर हाताची पोझिशन मेंटेन झाल्यानंतर आपल्याला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे हळूवारपणे आणि श्वास सोडताना आपल्याला हम साऊंड काढायचा आहे. नाकाने श्वास घ्यायचा आहे आपल्याला आणि श्वास सोडत हम साऊंड काढायचा आहे. हम हम.
हम हम त्यानंतर आपले दोन्ही हात खाली घ्यायचे आहेत आणि हे जे हम साऊंडचं व्हायब्रेशन क्रिएट झालेलं आहे तर ते थोडा वेळ फील करायचं आहे आपल्याला. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला रब करायचे आहेत आणि आपल्या डोळ्यांवर ठेवायचं आहे. त्यानंतर हळूहळू आपल्याला डोळे खोलायचे आहेत. तर हा प्राणायाम केल्यानंतर आपल्याला खूप छान असं लाईट फील होते. तर आता आपण ह्या प्राणायामाचे शारीरिक आणि मानसिक असे खूप सारे असे बेनिफिट्स आहेत, तर ते आता आपण बेनिफिट्स बघूया. bhramhari pranayam करण्याचे असंख्य असे शारीरिक आणि मानसिक फायदे आहेत. तर हा प्राणायाम केल्यामुळे आपल्या ब्रेनचा खूप छान असा एक्सरसाइज होतो. त्याचप्रमाणे आपल्या ब्रेनच्या ज्या नर्व्ज आहेत त्या पूर्णपणे रिलॅक्स होतात. त्यामुळे मायग्रेन आणि डोकेदुखीच्या पेशंटसाठी खूपच प्रभावशाली प्राणायाम आहे हा. हा प्राणायाम केल्यामुळे आपल्या ब्रेनमधील अल्फा वेव्ज वाढतात, त्यामुळे आपल्याला मेडिटेशन केल्यासारखा रिलॅक्झेशन इफेक्ट मिळतो. bhramhari pranayam तणाव, चिंता आणि नैराश्य दूर करतो, त्यामुळे एकाग्रता आणि कॉन्सन्ट्रेशन वाढायला मदत होते. आपल्या ब्रेनमध्ये खूप छान असा ऑक्सिजनचा पुरवठा होतो, त्यामुळे आपला फोकस सुद्धा वाढतो. तसेच bhramhari pranayam केल्याने आपला रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. त्यामुळे हाय बीपीच्या पेशंटसाठी हा प्राणायाम खूपच जास्त प्रभावशाली आहे. फक्त जे हाय बीपीचे पेशंट्स आहेत त्यांनी एकदम हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे नाकाद्वारे आणि हळूवारपणे श्वास सोडत हमिंग sound काढायचा आहे.
तर ह्या प्राणायामाचे काही प्रिकॉशन्स आहेत. तर bhramhari pranayam करताना ज्यांना चक्कर, ताण किंवा कुठल्याही प्रकारचा डिस्कम्फर्ट जाणवत असेल तर ह्या प्राणायामाची प्रॅक्टिस लगेच बंद करायची. त्याचप्रमाणे ज्यांना कानाचे काही आजार आहेत, कानात दुखत असेल किंवा ज्यांची श्रवणशक्ती कमी असेल तर त्यांनी हा प्राणायाम करायचा नाही. मी आधी सांगितल्याप्रमाणे हाय बीपी वाल्या पेशंटनी श्वास घेताना आणि सोडताना कुठल्याही प्रकारचा जोर लावायचा नाहीये. हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळू हळूवारपणे गुंजन करायचं आहे. श्वास अजिबात रोखून धरायचा नाहीये हाय बीपीच्या पेशंटनी. त्याचप्रमाणे जे लो बीपी वाले पेशंट्स आहेत तर त्यांनी bhramhari pranayam करायचा नाही, कारण हा प्राणायाम करताना आपला ब्लड सर ब्लड सर्क्युलेशनचा स्पीड जो आहे तो कमी होतो आणि लो बीपी वाल्यांचा ब्लड सर्क्युलेशन स्पीड आधीच कमी झालेला असते. त्यामुळे जर करायचं असेल तर एक्सपर्टच्या मार्गदर्शनाखालीच करायचा, नाहीतर मग हा प्राणायाम करायचा नाही. तर ह्या प्राणायामाची प्रॅक्टिस इथेच संपलेली आहे. तर रेग्युलर बेसिसवर हा प्राणायाम तुम्ही करा आणि तुम्हाला कसं फील होतंय ते मला नक्की कळवा आणि तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you.